नमस्कार मित्रांनो, मी स्वाती कुटे. ही आमची शेती आहे एवढी. मी आणि अर्पिताचे पप्पा, अर्पिता, आम्ही इथं मळ्यात आलो होतो. ते गेले तिकडे देवदर्शनाला. तुम्हाला दाखवते. ते बघा, एवढं लांब गेले ते देवदर्शनाला. मी पण तिथं जाऊ राहिले. बघा, आमची शेती कशी वाटली मित्रांनो. इथं मका होती, मका काढून टाकली आहे आणि मेथी टाकेल आहे आणि इकडं सोयाबीन लावेले. ऊस दोन पिकं लावेले, ऊसामध्ये सोयाबीन लावेले. इथं सोयाबीन आहे. इथं पण राहते या वावरामध्ये सोयाबीन, पण या वेळेस लेट राहील बहुतेक. खूप चिखल आहे, खूप पाऊस झाला आमच्या इथं. चालतं पण येईल चिखलात. आरव, चैतू सगळे तिकडे मस्ती करून राहिले. कशी काय आले एवढ्या चिखलाची इथं?
ए, हवा किती चालू आहे बाय ना, येड्यावाने हवा चालू आहे, असं वाटतं झाड खाली येतात काय.
हा ना.
काय बत्ता आण म्हटलं होतं इथं, मस्त आम्ही सगळे मिळून बत्ता खाल्ला असता ना इथं. काय रे अरे नाही, काय त्याला बत्ता आणलाय, तिकडेच ठेवलाय का आला?
दिदे भत्त घेऊन ये, भत्त
नको जाऊ दे, आपण तिकडे जाऊ. हा, तिकडे जाऊ आता, इथं लय हवा आहे अरे.
भत्त
तिला आवाज गेला का तुझा?
अरे हा बत्ता सगळा उडून जाईल, एवढा हवा चालू आहे. हा बत्ता इथं राहणार नाही, तेव्हा मातीत मिक्स होईल.
उडून जाईल.
देवाचं दर्शन घेतलं का?
हा पाया पडलो. कालच यायला पाहिजे होतं का, पण आमचे बाबा वारले ना रे, आपली आजी येते नाही तर तुम्हाला तिचे वडील वारले बुकनी, त्याच्यामुळं आम्ही नाही आलो काल परवा.
अरे
नाही पोळ्याला आम्ही येणार होतो बैलाचे व्हिडिओ काढायला, नाही आलो. बैल सजवले होते त्या ते.
टोपू घरी आला होता.
हा.
पाईप मागत मारले जिंकलं ते वारं सुटलंय.
ए, लय वार आहे येड्यावानी.
दर्शन चला ना मग आपल्या कामाला बिलगा आता.
हा झालं ना, आवाज लय रे आज येड्यावानी.
हा कोणाला आवाज देऊ राहिलाय?
आलो बाळ.
हा कुठून आला? आम्हाला काही इथं काय झोपायचंय का? चला रे घरी, चला नाही काय पाय पडला का रे परत? हळू उतर, हळू चप्पल लाव.
तेव्हा ते गेलं पण.
आता तसा ड्रेस नाही.
चला.
Bye bye.